नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
इटकरे तालुका वाळवा येथील अल्पकाळात पूर्ण केलेली जलजीवन नळ योजना व जुन्या पेयजल योजनेतील त्रुटी दूर करून गावात शुद्ध व उच्च दाबाने पाणीपुरवठा सुरू झाला. येथील महिलांनी एकत्र येऊन योजनेसाठी परिश्रम घेणारे सरपंच, ग्रामसेवक, कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. बारा वर्षापूर्वी मंजूर झालेली पेयजल ही पूर्ण क्षमतेने या महिन्यात सुरू झाली. शिवाय केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी जलजीवन योजनेचे काम वेळेत पूर्ण केले. या दोन्ही योजनेमुळे वारणा नदीवरून पाणी मिळते, ते शुद्ध करून नव्या पाईपलाईनद्वारे सर्व प्रभागांमध्ये उच्च दाबाने वितरित होत आहे. सरपंच संपत कांबळे, ग्रामसेवक धनाजी गुरव, कर्मचारी यांनी त्यासाठी परिश्रम घेतले. गावातील शंभरभर महिलांनी कार्यालयात जाऊन सरपंच, ग्रामसेवक व कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. यापुढेही अशाच प्रकारे पाणी पुरवठा करून ग्रामस्थांचे समाधान करत प्रश्न सोडवावेत अशी अपेक्षा महिलांनी व्यक्त केली. यावेळी बचत गटाच्या प्रवर्तक सुजाता पवार, सुनंदा माने, अश्विनी पाटील, शोभाताई पाटील, माधुरी गजरे, स्वाती गजरे, सविता गुरव, संगीता पाटील, शुभांगी पाटील, अनिता माने, सुकन्या माने, रुपाली माने, सुषमा पाटील, सदस्य शशिकांत गायकवाड, कर्मचारी अशोक माने, सचिन पाटील, सुरेश यादव, लाला नरके, प्रकाश पवार उपस्थित होते.
सत्कार घेण्याचे कारण की आमच्या गावाला खूप वर्षापासून पाण्याची समस्या होती आणि पूर्वीचे जे नळ होते त्यातनं म मसरांचा मलमूत्राचा वास यायचा किंवा टॉयलेटचे पाणी यायचं, त्यामुळं आम्ही पाणी ते पिऊ शकत नव्हतो किंवा कुठल्याही कामासाठी असं मन मोकळेपणानं वापरू शकत नव्हतो. तर आता आम्हाला पेयजल योजनेतनं नळ पुरवठा आमचा म्हणजे नळाचं काम पूर्णपणे झालेलं आहे इटकरे गावचं आणि आम्हाला समाधानकारक असं पाणी एक दिवसाआड एक एक तास तर पाणी आम्हाला येते. आम्हाला पाणी पाणी पुरेसं आम्हाला वापरायला मिळालेलं आहे. त्यामुळं सरपंचाने सगळ्या ग्रामपंचायतमधल्या सर्व कामगारांचं किंवा स अण्णासाहेबांचं मनापासून आभार मानत आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.